की तो येणार आहे. तर इथे भरपूर साऱ्या वस्तू आणलेल्या आहे लकीने. तर पहिल्यांदा तर विहानसाठी त्याने मी त्याला आधीच सांगून ठेवलं होतं की तिथे जाम खूप छान भेटतात, कारण फ्रुट्स खूप असतात, ब्लूबेरी वगैरे, रासबेरी. तर त्याने मस्त दोन जाम आणलेले आहे विहानसाठी. तर हे एक ब्ल्यू मिक्स फ्रूट म्हणजे ब्लूबेरी, रासबेरी आणि स्ट्रॉबेरीचे तीन फ्रुट्स मिळून. नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे उपवास, सोमवार, श्रावण सोमवार शेवटचा. तर आता पूजा करून घेते पटकन, नंतर चहा ठेवणार माझ्यासाठी. तर चला आता पूजा करून घेते. सकाळी मस्त धूप लावली होती याच्यामध्ये, आपल्या याच्यामध्ये इतकं छान वास येत होता. तर आता पूजा करून घेते. चला आधी.
आता पूजा तर झालेली आहे. आता मी माझ्यासाठी मस्त चहा करते आणि आज साबुदाणे भिजत टाकले. म्हटलं साबुदाणे असे गोड करावे, खीर करावी. तर त्या दिवशी दूध नव्हतं ना, तर थोडे कोरडे झाले. मी दाखवली होती रेसिपी. तर ते इथे भिजत ठेवलेले आहे, म्हणजे नंतर उशिराच करेल मी, आता नाही अजून, जेव्हा भूक लागेल तेव्हा. आता तर माझ्यासाठी चहा ठेवते मी. आणि तेच कालचा तुम्ही माझा ब्लॉग बघितला असेल, माझ्या भावाने, माझा भाऊ आला आहे रशियातून आणि तर त्यांनी काही काही गिफ्ट्स वगैरे ते तर बघितलेच असेल तुम्ही, पण पूर्ण असे नीट बघितले नाही की काय काय आहे वस्तू. तर तेच आज ह्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार. कालच तो व्हिडिओ काढलेला मी आल्यानंतर. म्हटलं आता खूप खूप मोठा होऊन जातो ना, मग कसं नंतर म्हटलं पुढच्या ब्लॉगमध्ये, म्हणजे आजच्या ब्लॉगमध्ये मी कालची क्लिप टाकणार आहे की काय काय वस्तू आणलेल्या त्या, आणि व्हिडिओ काढलेला आहे तो शेअर करेलच नंतर पुढे. तर आणि इथे मी बघत होती काय काय आणलं माझ्या भावाने रशियावरून. खूप भारी वाटतं, भाऊ एवढं भारी काय काय आणेल. पहिल्यांदा मला वाटलं एवढं काय आणणार नाही आणि मुलांना कसं एवढं काही चॉईस नसते घेण्याची, पण त्याची चॉईस खूप छान आहे आणि इतक्या छान छान वस्तू आणलेल्या आहे त्याने. आणि मी त्याला लिस्ट पण पाठवली होती की मला असं आण, मला तसं आण, तर त्यांनी त्याच पद्धतीने खूप काय काय आणलेलं, एवढं भारी भारी आणलेलं आहे. तर तुम्हाला मी सगळं एक एक करून दाखवते की मला काय काय आणलेलं आहे त्याने. आणि पर्स तर इतकी ब्रँडेड आणि इतकी छान आणलेली आहे, बापरे. तर आता त्याची प्राईस तर तुम्हाला मी नंतर सांगेल शेवटी व्हिडिओमध्ये. तर आधी तर तुम्हाला मी सगळ्या वस्तू दाखवते, चला. तर तेच इथे आता खूप पसारा मांडून ठेवलेला आहे मी. तर माझा भाऊ रशियाहून आला, मी तुम्हाला भेटवलं, कालच आला, सरप्राईज दिलं. मला माहिती पण नव्हतं की तो, मला वाटतं पुढच्या महिन्यात येईल 5-6 तारखेला, पण तो ह्याच महिन्यात आला आणि वाटलं नाही की एवढं भारी सरप्राईज मिळेल आम्हाला. तर व्हिडिओ कॉल झाला अचानक, म्हटलं कसं काय हा इकडे दिसतो, इंडियातलं सगळं दिसतंय. तेव्हा कळालं की रुपालीताईच्या इथे आलेला आहे. आणि रुपालीताईने सुद्धा आम्हाला सांगितलं नव्हतं मागच्या 2-1 महिन्यापासून की तो येणार आहे. तर इथे भरपूर साऱ्या वस्तू आणलेल्या आहे लकीने. तर पहिल्यांदा तर विहानसाठी त्याने, मी त्याला आधीच सांगून ठेवलं होतं की तिथे जाम खूप छान भेटतात, कारण फ्रुट्स खूप असतात, ब्लूबेरी वगैरे, रासबेरी. तर त्याने मस्त 2 जाम आणलेले आहे विहानसाठी. तर हे एक मिक्स फ्रूट म्हणजे ब्लूबेरी, रासबेरी, स्ट्रॉबेरीचे 3 फ्रुट्स मिळून हा जाम आहे. रशियाचा आहे, रशियाचे सगळे ब्रँड आहे हे. तर बघू शकता. आणि हा ब्लूबेरी जाम आहे पूर्ण. तर विहानला खूप आवडतं ब्रेडसोबत, पोळीसोबत जाम खायला. तर मग हे 2 आणलेले आहे जाम. त्याच्यानंतर चॉकलेट आणलेलं आहे, बघू शकता. आहेत हे आम्हा तिघी बहिणींना आम्हाला हे 4 म्हणजे 4-5 आणले त्यांनी, म्हणजे 3-4 बहिणींना आम्हाला हे असे चॉकलेट्स आणलेले, बघू शकता तिथले रशियाचे.
चॉकलेट खूप फेमस आहे तिथले रशियातले, तर ते आणले. त्याच्यानंतर त्याने आणलेलं आहे वैभवसाठी मस्त परफ्यूम, बघू शकता. तर असं परफ्यूम आणलेलं आहे, भारी. त्याच्यानंतर माझ्यासाठी आणलेलं आहे मस्त लिप कलर, लिपस्टिक. तर सगळ्या न्यूड शेड आहे. तर वाटलं नव्हतं की भाऊ एवढं भारी भारी आणू शकेल. त्याला मी फक्त फोटोज वगैरे पाठवले होते व्हॉट्सअपला की असं मला भेटलं तर आण, तसं भेटलं तर आण, सगळे न्यूड कलर आण वगैरे असं सांगितलं होतं, त्याने बरोबर आणले. बघू शकता त्याच्यात आता खूप कलर्स आहे. तर खूप भारी वाटलं. तुम्हाला एक काढून पण दाखवते. आता मला लिपस्टिक घ्यायचं काम नाही. असे छोटे छोटे मस्त कॉम्पॅक्ट साईजमध्ये लिपस्टिक आहे, बघू शकता. खूप छान छान लिपस्टिक आहे. आणि मी सर्च केलं याच्यावर, आता ही तिकडची ब्रँड आहे, ही तर आपल्या इकडे काही भेटत नाही. रशियाची ब्रँड आहे हे, हे आपल्याकडे काहीच भेटणार नाही. फक्त हा हे परफ्यूम भेटेल, बाकी मी बघितलं इकडे काहीच नाही भेटणार. त्याच्यानंतर त्याची काय म्हणता, त्याच्या फ्रेंडने पण मला एक दोन वस्तू दिलेल्या आहे स्किन केअरच्या, त्या पण दाखवते. आणि ते सगळं स्किन केअरचं आणलेलं आहे त्याने मला माझ्यासाठी, तर तुम्हाला दाखवते. तर रशियाचे ब्रँड आहे स्किन केअरचे, मेकअपचे काही आहे प्रोडक्ट, तर तुम्हाला दाखवते. याच्यात सगळं आहे. तर चला आधी सगळं एक एक करून तुम्हाला सगळं दाखवते मी, चला. तर इथे आणलेले आहे मास्क, बघू शकता. सगळे आहेत, काय म्हणता आपल्या पोमेग्रेनेट, प्लस ब्लूबेरी, ऑलिव्ह आणि हे हनी, हे एवढे मास्क आणलेले आहे. त्याच्यातच मिळाले. आणि त्याच्या मैत्रिणीने काय दिलंय मला तुम्हाला सांगते. तर हे I patches आहे, कारण मला डार्क सर्कल होते, तर मग तो फोटोज वगैरे दाखवत असेल ना, मग हे I patches दिलेले आहे दोन, बघू शकता हे. त्याच्यानंतर हे दिलं त्याने, तिने लिप पॅचेस. आता मी त्याला दरवर्षी ना तिथून सांगत जाईल हे, एकदम छान वाटले ना तर मी दरवर्षी सांगेल. तर हे सिरम काय म्हणता मास्क आहे, हे सिरम मास्क काहीतरी आहे, सिरम नाही इलॅस्टिक मास्क आहे रेंटॉल ऑइलचे. हे 4 सॅचेट आहे स्किन केअरचे, हे त्याने घेतलेले आहे.
हे एवढं. त्याच्यानंतर ब्लॅक हेड्स रिमूव्हर, कारण मी त्याला बोलली होती की मला ब्लॅक हेड्स रिमूव्हर सुद्धा आण. तर हे मास्क आहे ब्लॅक हेड्स रिमूव्हर एवढे. त्याच्यानंतर आयब्रो पेन्सिल, कारण मी आयब्रो पेन्सिल वापरते म्हणून आयब्रो पेन्सिल आणलेली आहे. त्याच्यानंतर आयलायनर आणलेला आहे, मस्कारा हे त्याने आणलं सगळं. हे मस्कारा आणलेला आहे, आयलायनर आणलेला आहे. वाटलं नव्हतं की भाऊ एवढा आणेल. हे कन्सिलर आणलेला आहे, हे आयब्रो पेन्सिल. त्याच्यानंतर हे लिपस्टिक्स आणलेले आहे, पेन्सिल लिपस्टिक. त्याच्यानंतर पफ आणलेला आहे मेकअपसाठी, कन्सिलर लावण्यासाठी पफ त्याच्यामध्येच मिळाला. आणि ही हँड क्रीम आहे. तर एवढं असं साहित्य बघू शकता, एवढं घेऊन आलेला आहे तो. स्किन केअरचं वगैरे सगळं आहे, मेकअपचं, स्किन केअरचं. तर एवढं सारं आहे. तर एवढा बॉक्स, त्याच्यात सगळं स्किन केअर, मेकअप आणलेला आहे. आणि मेन म्हणजे मला जास्त करून जास्त आवडलेलं पर्स, ते पण गेस ब्रँडची. गेस ब्रँडची तुम्ही सर्च करा, गेस ब्रँड आपल्या ॲमेझॉन किंवा मिंत्रा, फ्लिपकार्टवर नसेल, मिंत्रावर असेल किंवा मग गुगलवर सर्च करू शकता की कोणता ब्रँड आहे गेस. आणि तिकडचा ब्रँड आहे हा रशियन. तुम्हाला दाखवते इथे इथे माझी पर्स. चला, आणि कलर पण इतका छान आहे ना, तुम्ही या तिकडे बघितलंच असेल, पण आता परत इथे एकदा दाखवते. तर मी पूर्ण ओपन नाही करून दाखवली, तुमच्या समोरच ओपन करणार. बघू शकता किती छान कलर आहे आणि गेस बघू शकता त्याचा लोगो. तर त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून बघू शकता. तर स्क्रीनशॉट काढून तुम्ही गुगलवर सर्च करू शकता की कोणता ब्रँड आहे, काय प्राईजमध्ये मिळते, तुम्हाला लगेच कळेल, सांगायची पण गरज नाही. तर आपण बघू. तर अशी चेन आहे, आता ओपन करते मी, त्याचा बेल्ट वगैरे पूर्ण पूर्ण दाखवते तुम्हाला. असं ओपन करून त्याच्यात हे ठेवलेलं होतं, ते काढते.
एक 3 कप्पे आहे त्याला. त्याचं हे आहे, काय असेल त्याचं, काय म्हणता, काय हे आपण सर्च करू शकतो त्या ब्रँडचं, व्हाईट कलर. नंतर असा एक कप्पा आहे मध्ये, ही एक चेन कप्पा, छोटा कप्पा आणि इकडे मोठा कप्पा आणि त्याचा बेल्ट तुम्हाला दाखवते. बघू शकता असं. मला स्लिंग बॅगच खूप आवडत होती, तुम्हाला दाखवते अशी दिसेल, बघू शकता अशी आपली गेस ब्रँडची स्लिंग बॅग आणि त्याला असं चेन आहे. मला तर खूपच आवडली आहे, तुम्हाला कशी वाटते ते नक्की सांगा. तर हे सगळ्यात जास्त मला हे आवडलेलं आहे, लकीने आणलेलं माझ्या भावाने, तर खूपच छान आहे. तुम्हाला यातले कोणकोणती वस्तू आवडल्या तर नक्की मला कमेंट करून सांगा. चला आता मी ठेवून देते, कारण ब्रँडेड आहे, एकदम जपावं लागेल, जेव्हा तेव्हाच वापरावं लागेल मला एकदम. चला ठेवून देते. हां, आणि बाकी मेन म्हणजे चॉकलेट्स खूप आणले त्याने, तुम्हाला दाखवते. खूप तिथे कसं किलोवर चॉकलेट्स भेटतात असे, तर मग त्याने खूप प्रकार, वेगवेगळे प्रकार आणलेले आहे. असे हे आणलेले आहे, त्याच्यानंतर हे, त्याच्यानंतर हे, हे, त्याच्यानंतर हे असे, त्याच्यानंतर हे, हे गमीज, हे म्हणजे खूप आणलेले आहे. मी तुम्हाला थोड्या वेळाने असे पूर्ण दाखवतेच मी. तर चला आता मी आवरून घेते. तर एवढं साहित्य आणलेलं आहे माझ्या भावाने माझ्यासाठी. खूप भारी वाटलं, मस्त रशियाचे ते पण ब्रँड वगैरे, स्किन केअर, मला स्किन केअरचं खूप आवडलेलं आहे. तर चला आता हे सगळं आवरून ठेवते आणि तुमच्याशी
बघू शकता एवढे चॉकलेट्स आणलेले आहे, एवढे प्रकार. आणि हे आहे एक त्याच्यामध्ये, तर एवढे चॉकलेट्स घेऊन आलेला आहे तो तिथले रशियाचे. आणि किती छान लागतं ना, खाऊन बघितलं आम्ही, ब्राउनी वगैरे असे केक आहे असे, बघू शकता. खूप भारी भारी चॉकलेट्स घेऊन आलेला आहे तो. तर आम्हाला सगळ्यांना आणले त्याने भरपूर चॉकलेट्स. तर आणि इथे हे माझं साहित्य आता हे ठेवून देते मी सगळं.
तर मला राहायला गेलं नाही, तर लिपस्टिक लावून बघते मी. रेड की पिंक कलर काय ती. वाव, किती छान आहे, बापरे. एकदम मॅट फिनिश आहे, बघू शकता. भारी, एकदम मस्त आहे. मी तर मस्त यूज करणार आहे सगळ्या लिपस्टिक. मज्जा आहे मस्त. तर तुम्हाला कशी वाटली लिप शेड नक्की सांगा.
तर तेच कालचा ब्लॉग मला संपवता नाही आला, आता मी संपवते. तर कसा वाटला ते नक्की सांगा. लकीने एवढ्या वस्तू आणलेल्या आहे माझ्यासाठी, तर खूपच छान. आणि मला बॅग खूप आवडली आहे, गेसची ब्रँडेड बॅग आहे. आणि मला असं वाटतं की दरवर्षी मी त्याला एक एक दोन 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 तरी बॅग सांगेल दरवेळेस, कारण तिकडे रशियाला कसं म्हणजे ब्रँडेड पण भेटतात आणि आपल्या कम्पेअर एकदम म्हणजे थोड्याशा कमी प्राईजमध्ये पण भेटतात. त्याच बॅग आपल्या इंडियामध्ये खूपच महाग भेटतात. तुम्ही ऑनलाईन सर्च करा, गेसची बॅग किती महाग आहे. तर आता ती किंमत तर मी काही सांगू शकत नाही, तुम्ही बघणारच ऑनलाईन. आणि त्याच्या कम्पॅरिझनमध्ये ऑफरमध्ये मला बॅग भेटलेली आहे तिकडे, तर खूपच छान बॅग भेटली. आणि त्याच्यानंतर बाकीच्या स्किन केअरच्या वस्तू वगैरे त्या खूप मस्त आणलेल्या आहे. तर मी तेवढं बघून म्हटलं एवढं स्किन केअर करत असतील तिकडचे ज्या लेडीज वगैरे असतात त्या मुली, तर म्हणून त्यांचे चेहरे एकदम ग्लोवी आणि इतके सुंदर असतात ना. तर मी आता दरवेळेस त्याला स्किन केअर आणि बॅग वगैरे सांगेलच. तिथे कॉफी एकदम कॉफी भेटते आणि एकदम म्हणजे एकदम छान आणि चांगल्या क्वालिटीची कॉफी तिथे तयार होते. तर त्याला पुढच्या वेळेस मी कॉफी बीन्स सांगणार आहे, जी आपण घरी येऊन रोस्टेड करून मस्त बारीक करून ठेवू शकतो. तर लवकरच मी कॉफी मेकर घेणार आहे ना, तेव्हा ती यूज होईल. तर दरवेळेस मी त्याला सांगेल कॉफी. तर ते पुढच्या वेळेस मी लिस्ट करून ठेवेल काय काय सांगायचं आहे. तर एवढ्या वस्तू आणल्या होत्या, कशा वाटल्या तर नक्की सांगा. I hope आवडल्या असेल माझ्या पूर्ण वस्तू लकीना माझ्या भावाने आलेल्या रशियातून. तर चला व्हिडिओ इथे चेक करते. I hope blog बघायला आवडला असेल. ब्लॉग बघायला आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि हाईप करायला विसरू नका. Bye bye.